मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून समजलं असेल की तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा लाडका, संपूर्ण महाराष्ट्राची आन बान शान असणारा, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर. तर मित्रांनो, बकासूर आज पळणार की नाही का आरामावर असणार हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला आपण पाहूया आज बकासूर पळणार की नाही. तर मित्रांनो, आज सुंदर असं कोरेगाव येथे एक आदत एक बैल व एक दुसरा एक बैल असं मैदान पार पडणार आहे. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन मित्रांनो या मैदानाचं आहे. तर या मैदानात मित्रांनो बकासूर पळणार की नाही सर्वच प्रेक्षकांना आतुरता लागलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आज कोरेगाव मैदानात बकासूर पळणार नाही. कारण मित्रांनो, उद्या सुंदर असं एक आदतचं मैदान मित्रांनो असणार आहे. अतिशय सुंदर असं मोठं मैदान असणार आहे. त्या मैदानात आपल्याला उद्या बकासूर पळताना दिसू शकतो. त्यामुळे बकासूर आज आरामावरच असणार आहे. आणि पुढे येणाऱ्या एक मोठ्या पुसेगावच्या मैदानासाठी बकासूर आता आपल्याला थोडा गॅपनेच पळताना दिसत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला कोरेगाव मैदानात बकासूर पळताना दिसणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटला आपल्याला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बकासूर आता कोणत्या मैदानात पळणार याची देखील आपण अपडेट नक्कीच आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये देऊ. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.